हॅलो विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या EcoMentorमध्ये. आज एक आपण खूप मजेशीर पण एक महत्त्वाची संकल्पना बघणार आहोत अर्थशास्त्रामधली, ते म्हणजे diminishing marginal utility. म्हणजे या ठिकाणी आपण घटत्या उपयोगितेचा सीमांत जो सिद्धांत आहे तो बघणार आहोत, ज्यामध्ये आपण एक एक्झाम्पल बघतोय पिझ्झाचं. ठीक आहे, कल्पना करा तुम्ही खूप भुकेले आहात आणि पिझ्झा तुमच्या समोर आहे. पहिला स्लाइस खाल्ल्यावर आहा किती मज्जा आली. दुसरा स्लाइस खाल्ला थोडा कमी आनंद आला पण अजूनही खूप छान वाटतंय. तिसरा आणि चौथ्या पाचव्या स्लाइसला आपल्याला आणखीन बरं वाटलं. पण जेव्हा आपण 11वा स्लाइस खायला जातो तेव्हा काय होतं, आता पोट फुगलंय आणि त्रासही होतोय. तर ह्याच्यामध्ये काय आहे, यालाच आपण म्हणतो की जसे आपण एखाद्या वस्तूचं अधिकाधिक सेवन करतो तसं प्रत्येक अतिरिक्त युनिटमधून आपल्याला मिळणारा आनंद जो आहे तो कमी कमी होत जातो. म्हणून पहिल्या वस्तूची उपयुक्तता सर्वाधिक आणि दुसऱ्या वस्तूची ती हळूहळू कमी होत जाते. यालाच आपण म्हणतो काय, diminishing marginal utility, म्हणजे घटत्या उपयोगितेचा सिद्धांत. सो हा आपल्याला असा जो कर्व आहे तो आपल्याला असा दिसतो की टोटल युटिलिटी म्हणजे जे आपण युनिट्स ऍड करत जातो त्या सगळ्यांची युटिलिटी उपयोगिता जी आहे ते टोटल आपण करत जातो. सो हा कर्व असा दिसतो. आणि marginal utility म्हणजे प्रत्येक नगापासून मिळणारी उपयोगिता बघतो तर एका स्पेसिफिक टाइम पर्यंत तो जास्त मिळतो, नंतर तो हळूहळू कमी होत जातो, एका ठिकाणी तो निगेटिव्ह होतो म्हणजे त्रास होतो. ठीक आहे, सो अशाच आणखीन कन्सेप्टसाठी किंवा संकल्पनांसाठी फॉलो करा EcoMentor.